ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला घेऊन आली आहे रविवार स्पेशल आपल्या आठवड्याचं राशीभविष्य. राशीभविष्य हे आपल्या नावरस नावावर बघायचं असतं, पण गेले वीस पंचवीस वर्ष झाले आपल्याला नावरस नावच माहीत नसेल तर आपलं जे चालू नाव आहे त्यावर बघायचं असतं. याचबरोबर मी सांगत असते तुम्हाला एंजल नंबर, ते तुम्ही आठवड्याचे दोन भाग करून एक एक नंबर वापरायचा असतो आणि सांगत असते एक उपाय, तो तुम्ही सोमवारीच करायचा असतो. तर चला बघूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य काय म्हणत आहे ते. पण त्याआधी सगळ्यांना माहिती मिळालेली आहे का? मनी मॅग्नेट पेन आपल्याकडे आलेला आहे, त्याचप्रमाणे इच्छापूर्ती टॉवर आहे, त्याप्रमाणे पायराडची अंगठी आहे, फिरोजाची अंगठी आहे, अनेक क्रिस्टलच्या अंगठ्या आपल्याकडं आहेत. मोठ्या हव्या असल्या मोठ्या आहेत, छोट्या हव्या असल्या छोट्या आहेत, सर्व काही आहे. तर वरती दिलेल्या नंबरवर वेळोवेळी चेक करत जा, स्टेटस काय आहेत, ऑफर काय आहेत. कुबेर क्रिस्टल हा एवढा मोठा जवळजवळ दीड किलोचा सव्वा किलोचा क्रिस्टल हा आपल्याकडे आता आलेला आहे. तर हाही कोणाला हवा असेल तरी सुद्धा कुबेर क्रिस्टल आहे, तो चौकशी करू शकता. इच्छापूर्ती टॉवरचं बुकिंग चालू आहे, व्यसनमुक्ती क्रिस्टलचं बुकिंग चालू आहे. पेन, डायरी आणि जे आपण किट काढलेले आहेत मनी मॅग्नेट किट, की ज्यामध्ये मी तुम्हाला देत आहे सहा सात वस्तू, ज्यामध्ये मी तुम्हाला देत आहे मनी ऑइल, त्याबरोबर ब्रेसलेट, त्याबरोबर एंजल क्रिस्टलची, त्याबरोबर डंबेल्स, त्याबरोबर अंगठी, त्याबरोबर गळ्या गळ्यात घालायचं लॉकेट, त्याबरोबर गणपती बाप्पा आणि पाचशे वीसचा राजा. तर हे एवढं सारं येत आहे तुम्हाला ऑफर रेटमध्ये. तर फटाफट वरती दिलेल्या नंबरवर चौकशी करा आणि बुकिंग करून टाका. बुकिंग चालू आहे, दोन दिवस तीच किंमत ठेवलेली आहे अजून, तर बुकिंग करा. त्याचबरोबर शनीची साडेसाती, राहू केतूची महादशा, राकेश ज्यांच्या जीवनामध्ये चालला आहे त्यांच्यासाठी आहे हा क्रिस्टल. छोटासा टॉवर त्यामध्ये येणार आहे, अंगठी येणार आहे, गणपती बाप्पा येणार आहेत, डंबेल्स येणार आहे, एंजल येणार आहे, लॉकेट येणार आहे आणि वर ब्रेसलेट येणार आहे. तर एवढ्या मोठ्या वस्तूंचं सगळ्याचं किट, किंमत विचारा आणि फटाफट बुकिंग करून टाका. कशावर काय वगैरे सगळे स्टेटसला मी टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे अगदी महत्त्वाचं ते म्हणजे सेवन चक्रा किटसुद्धा आपल्याकडं आता उपलब्ध आहे. त्यामध्ये येत आहे तुम्हाला हे हँगिंग, तुम्ही की सेवन चक्राचे डंबेल्स येत आहेत, तुम्ही कीला वापरू शकता, अगर घरामध्ये टांगू शकता. छोटासा सेवन चक्राचा ट्री सुद्धा तुम्हाला यामध्ये येणार आहे. सेवन चक्राचं ब्रेसलेट यामध्ये येणार आहे.
पेंडुलम यामध्ये येणार आहे की तुम्हीच तुमची ऊर्जा चेक करू शकता पेंडुलमनं, आणि सेवन चक्राचे डंबेल्स पण यामध्ये येणार आहेत. तर हे सगळ्यात मोठं किट आहे आपल्या तब्येतीसाठी. घरातल्या वाईट ऊर्जा बाहेर पळून जाऊन आपल्यापर्यंत त्या पोचू नयेत यासाठी, आजारी माणसांसाठी सेवन चक्रा किट हे सगळ्यांसाठीच उपयोगी आहे. तर ह्या तीन किटमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. पायराईटची एवढी सुंदर अंगठी आहे, ऑफर प्राईसमध्ये आहे, बुकिंग करू शकता. डायरी सेवन चक्रा आहे, त्याचंही बुकिंग तुम्ही मला वरती दिलेल्या नंबरवर विचारून करू शकता. या सगळ्या गोष्टी जीवनाच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आवडत्या रा राशी भविष्याला. काय म्हणत आहेत या आठवड्याचे ग्रह सितारे, काय म्हणत आहेत या उपाय काय देत आहेत एंजल आपल्याला किंवा युनिव्हर्स आपल्याला, हे आता आपण बघणार आहोत. तर चला पहिली रास घेऊया आपण, मेष रास. तर मेष राशीमध्ये मेष राशी मध्ये साडेसातीचा पिरियड चालू झालेला आहे, पण फार काही मोठा त्रास त्यांना होत नाहीये, पण कुठंतरी दिवसातनं एक दोन वेळा चिडचिड होते, एवढं चालतच राहणार आहे. तुम्हाला व्यवसाय धंद्यामध्ये कुठं काही कमी नाहीये, तुम्हाला पैशामध्ये कुठं काही कमी नाहीये, ते तुम्हाला योग्य ते तिथपर्यंत मिळतच राहणार आहे. आत्ता नवीन धंदा चालू करायला काही हरकत नाहीये. कुठल्याही प्रकारचे अजून दोन अडीच महिने तरी निदान मेष राशीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. त्रास झाला तर तो तब्येतीला होईल, थोडंसं काही बिघडलं की लगेच दाखवून या, म्हणजे जास्त काही होणार नाही. मुलं छोटी असतील तर थोडंसं चिडचिडेपणा करू शकतात. छोट्या मुलांमध्ये सर्दी, खोकला, जुलाब, उलट्या ह्याचं प्रमाण वाढू शकतं. त्यांची नवीन साडेसाती जन्माला आल्या आल्या त्यामुळे त्यांची आजारपणा फक्त या आठवड्यामध्ये वाढू शकतात. उपाय काय करायचा आहे, नंबर काय आहे, पाच आणि सात हा तुमचा एंजल नंबर आहे. महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ तुम्हाला व्हायचे आहेत. घरातल्या व्हा, शक्यतो बाहेर वाहत जा, नाही जमलं तर घरातल्या तरी पिंडीवर काळे तीळ व्हायचे आहेत. हा तुमचा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या परिवारामध्ये आनंद निर्माण होईल. काहीतरी घराच्या घरातला बदल, घरात फर्निचर घेणं किंवा काही काही ना काही नवीन बदल हा तुमच्या वास्तूमध्ये या आठवड्यामध्ये होणार आहे. पैसा मिळत राहील, काम पैशाची कमतरता नाही, काम मिळत राहील, पैसा मिळत राहील. तब्येतीची काळजी घ्या, शक्यतो कमरेखालचे भाग सगळे, गुडघे, मांड्या, पोटऱ्या, पाय, डाचा या गोष्टींच्या अडचणी तुम्हाला या आठवड्यामध्ये येऊ शकतात. पती पत्नींमध्ये सुद्धा व्यवस्थित राहील, प्रियकर प्रेयसीमध्ये सुद्धा वातावरण व्यवस्थित राहील. एकंदरच हा आठवडा वृषभ राशीसाठी चांगला आहे, फक्त तब्येतीची काळजी आपल्या घ्यायची आहे. नऊ आणि पाच हा एंजल नंबर वापरायचा आहे. आणि काय करायचं आहे तर चहापत्ती दान करायची आहे, जेव्हा जमेल तुम्हाला एखाद्या गरीब माणसाला, किंवा चहा पाजा. नाही चहापत्ती, चहापत्ती हा मोठा उपाय आहे, पण नाही जमली तर मग मात्र चहा पाजा. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला चला मिथुन रास. मिथुन राशीला या आठवड्यामध्ये थोडासा ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो, पण ज्यांच्या हातात राशी ब्रेसलेट आहे त्यांनी काळजी करू नका, त्यांना नाही होऊ शकत. पण बाकी सगळ्यांना ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे डिप्रेशन येऊ शकतो. झोप न लागणे या आठवड्यामध्ये या किरकिरी राहतील. झोप न लागल्यामुळं पोट बिघडणे किंवा पित्त होणे या तक्रारी या आठवड्यामध्ये शरीरा शारीरिक दृष्टीच्या होत राहतील. पैशामध्ये कमी पडणार नाहीये. हा आठवडा कामाचा आहे. हातात राशी ब्रेसलेट असेल तर काही काळजी करू नका, काम करत राहाल आणि पैसा मिळवत राहाल. पण जिथं राशी ब्रेसलेट हातामध्ये नाहीये तिथं मात्र आजारपणाला तोंड द्यावं लागणार आहे या आठवड्यामध्ये मी आत्ता सांगितलेल्या. तर थोडंसंच वाटलं तरी लगेच दवाखान्यात जाऊन या. विद्यार्थी लोकांचं लक्ष अभ्यासामध्ये लागणार आहे. सरस्वती क्रिस्टल नवीन दहावी बारावीला गेलेल्या मुलांकडे सरस्वती क्रिस्टल नसतील तर जरूर घेऊन ठेवा, जरूर रेकीला नंबर लावून ठेवा, म्हणजे चांगल्यात चांगले मार्क मिळवण्यासाठी त्यांना मदत होते, केलेला अभ्यास लक्षात राहतो. विद्यार्थी लोकांनी अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावे ना की मैत्रीकडे. वैवाहिक सौख्य चांगले राहील. प्रॉपर्टीची जर कामं करत असाल तर घेऊ शकता, विकू शकता, तुमची कामं व्यवस्थित होईल, पैसा व्यवस्थित मिळेल. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. तुमचा एंजल नंबर असणार आहे सात आणि पाच. आणि काय करायचं आहे तुम्हाला, महादेवाच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा, सोमवारी तांब्याभर पाणी गार महादेवांच्या पिंडीवर अर्पण करा आणि तुपाचा दिवा मंदिरामध्ये लावून भस्म लावून माघारी या, बस एवढंच काम करा. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला सुद्धा ओव्हर थिंकिंगचा त्रास या वेळी येऊ शकतो. न घडलेले विचार करत बसणे, मिस्टर बाहेर गेलेत, गाडीवर गेलेत, आता काय होईल, मुलगा शाळेतनं नाही आला काय होईल, मुलांना मुलाची तब्येत बरी नाही काय होईल, किंवा अनेक जावा भावा सासू सासरे असले विचारांचं चक्र डोक्यामध्ये चालू राहील. त्याचा काहीही उपयोग नाहीये तरी सुद्धा ते डोक्यामध्ये तुमच्या चालत राहणार आहे. तर तेवढाच गोष्ट महत्त्वाची आहे. तिथं तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, आपल्या ओव्हर थिंकिंगवर आपला आपण जय मिळवायचा आहे. ब्रेसलेट हातात असेल तर या गोष्टी घडणार नाहीयेत, काळजी करू नका. घडल्या तरी अगदी एखाद दिवशी घडतील, दहा तास दहा पंधरा मिनिटं घडतील आणि तुम्ही लगेच विसरून जाल. कोणतेही निर्णय घाईमध्ये घेऊ नका, मानसिक ताणतणाव घेऊ नका, एवढ्याच गोष्टी करा. बाकी हा आठवडा तुमच्यासाठी सुद्धा चांगला आहे, भरभराटीचा आहे. जर सरकारमध्ये कुठला आयकर वगैरे या गोष्टी जर राहिल्या असतील तर त्या वेळच्या वेळी भरा, नाहीतर तिथनं काहीतरी प्रॉब्लेम तुम्हाला येण्याची शक्यता दाट आहे.
तुमचा एंजल नंबर आहे आठ आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे. उपाय काय करायचा आहे तर पक्ष्यांना, चिमण्यांना तांदूळ खायला घालायचे आहेत. काही नाही, चिमण्या कुठं दिसल्या नाहीत, काही कुठं दिसल्या नाही, कबुतरांना अजिबात घालू नका. तर ला मुंग्या ज्या असतात पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवा, तिथं मुंग्या खातील. चला, ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला आता थोडेसे चांगले दिवस येतील. मागचा आठवडा आजारपणासाठी गेला असेल किंवा मानसिक तणावामध्ये गेला असेल, आर्थिक तणावामध्ये गेला असेल, पण हा आठवडा जाणार नाही. आठवड्याची सुरुवातच तुमची छान होईल, तब्येत चांगली होईल, त्यामुळे पुढची कामं सुचायला सुद्धा सुरुवात होईल. साडेसातीमध्ये पनौती चालू आहे, त्यामध्ये ज्या अडचणी यायच्या होत्या त्या जवळजवळ या दोन आठवड्यामध्ये येऊन गेलेल्या आहेत आणि आता येणार नाहीत. पुढच्या एक चार दोन आठवडे तीन आठवडे तरी तुमच्यासाठी चांगले आहेत. तब्येत चांगली आहे, तोवर पैसा कमवून घ्या, तोवर काम करून घ्या, तब्येतीची काळजी घ्या, मानसिक ताणतणाव घेऊ नका, नाहीतर तुम्हाला मान म्हणजे आजार होऊ शकतात. बी पी, शुगर, मानसिक ताणतणाव ह्याच्यातनं बी पी वाढणार, या गोष्टी होऊ शकतात. तर तिथं आपली आपण काय काळजी घ्यायची आहे. अडकलेला पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळं तुमची कामं तुम्ही करा, मागण्याचं काम करा, द्यायचं काम युनिव्हर्स करेल तुम्हाला. नक्कीच याला अडकलेला पैसा मिळेल. गरज असेल तर प्रवास करा, अन्यथा प्रवास करू नका, नाहीतर काहीतरी दुखणं मागं लागेल. पनौती आहे एवढा शब्द लक्षात ठेवा. तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि नऊ. काय करायचं आहे तुम्हाला तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला कन्या राशीला हा आठवडा चांगला जाणार आहे. काळजी करण्यासारखं काहीच नाहीये कन्या राशीमध्ये सुद्धा. एखादं एखाद्याला जर तुम्ही मदत करत असाल तर ती मदत फार विचारपूर्वक करा, नाहीतर गरज नसणाऱ्यांना मदत कराल आणि परत ते तुम्हाला उत्तर देतील, मी मागितलं होतं का, या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं या गोष्टीला मदत करताना कोणाला गरज आहे या मदतीची, या गोष्टी लक्षात घ्या आणि नंतरच मदत करा. त्याचबरोबर स्वतःच्या जेवणाची काळजी घ्या. उन्हाळा आहे, पाणी भरपूर प्या आणि जेवणाची काळजी घ्या, म्हणजे तब्येत ढासळणार नाही. नाहीतर वार्धक्यामध्ये असणाऱ्या लोकांना पा मान, पाठ किंवा पोट या गोष्टीपैकी काही ना काही कुठला तरी चक्र अनबॅलन्स होऊन त्याचा त्रास होऊ शकतो, त्यामुळं करू नका. बिना कामाचे कोणावरही नाराज होऊ नका. एखादा शब्द मनाला लावून बसू नका आणि नाराज होऊ नका, कारण ते तुमच्या मनाचंच असणार आहे. दोन आणि पाच हा तुमचा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तर आठवडाभर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे.
पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला कसा आहे हा आठवडा हे आता बघूया आपण. नोकरी वर्ग असणाऱ्यांना, नो नोकरी करणाऱ्यांना हा आठवडा चांगला जाणार आहे, पण कधीतरी झोपेतून उशिरा उठून कामावर जर उशिरा गेलात तर तुम्हाला बॉसचे जोडे खावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं आळस हा तुम्हाला या आठवड्यामध्ये अगदी न करणे हेच चांगलं आहे. नाहीतर जर तुम्ही परमनंट नसाल किंवा नवी नवी नोकरी लागली असेल तर नोकरी जाऊ शकते, इथपर्यंत चान्स आहे. तर चला, त्याचबरोबर शेजारचे म्हणजे ऑफिसमध्ये शक्यतो तुमचा या हा आठवड्यात ताणतणाव येणार आहे तो ऑफिसवर किंवा जिथं तुम्ही काम करता तिथं, तर त्या दृष्टीनं काळजी घ्या, कोणाच्या नादी लागू नका, तोंडात साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, शांत चित्तानं हा आठवडा काढा. कुणी बोललं तरी हसून सॉरी म्हणा आणि सोडून द्या, भांडणं करू नका, नाहीतर छोट्या गोष्टी फार मोठ्या गोष्टींपर्यंत जाऊ शकतात. वैवाहिक सौख्य योग्य राहील. घरातला बाहेरचं वातावरण विस्कळीत असेल तो राग घरात काढून घरातलं पण वातावरण विस्कळीत करू नका, नाही तर मग सगळीकडनं बँड वाजेल. पुढचा तुमचा एंजल नंबर आहे सात आणि दोन. काय करायचं आहे तुम्हाला? गोशाळेमध्ये चारा घालायचा आहे गोमातेला, म्हणजे तुमचे हे वरचे जे दोष आहेत ते आठवडाभर तुम्हाला लागणार नाही. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं स्वतःला जे अहमपणा, ज्या वृश्चिक राशीचे काही लोक अहमपणा करतात तो अहमपणा सोडला पाहिजे, तर आपली कामं भराभर होतील किंवा माणसं आपल्यापाशी जुळून राहतील, नाही तर चांगली चांगली माणसं दूर होतील फक्त आपल्या अहमपणामुळे. तर हा आठवड्यामध्ये अहमपणा करणं ही गोष्ट वृश्चिक राशीला अतिशय चुकीची आहे. स्वतःला मजबूत करा, आत्मविश्वासू राहा, पण शायनिंग मारणं किंवा काही या गोष्टी करू नका. जे आहे ते सत्य आहे, याप्रमाणे वागा, कोणाला कमी लेखू नका, कोणाला दुखवू नका, तर हा आठवडा तुम्हाला व्यवस्थित जाऊ शकतो. तब्येत ठीक राहील, वैवाहिक जीवन ठीक राहील, कुठेतरी आठवड्यात थोडीशी मजा मस्ती करू शकता, फिरायला जाऊ शकता. थोडासा वेळ हा स्वतःसाठी काढा, मेडिटेशनकडे थोडंसं लक्ष द्या, म्हणजे चित्त आणि डोकं दोन्ही पण शांत राहील वृश्चिक राशीचं. काय करायचं आहे, नंबर किती आहे तर आठ आणि आठ हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि काय करायचं आहे तर एक अर्धी वाटी तांदूळ कुठल्याही मंदिरात नेऊन दान करायचे आहे. दानपेटी असती त्यात घाला, तिथं नेऊन ठेवा, काहीही करा, पण एक वाटीभर तरी तांदूळ दान तुमच्या हातनं झालेच पाहिजेत. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला ज्या लोकांची लग्न ठरत नव्हती त्या लोकांची लग्न ठरण्याचे पुरे सहा महिने पुढचे तुमचे लग्न ठरण्याचे सगळे चान्सेस आहेत, त्यामुळे तुमचे लग्न ठरू शकतात.
तर लग्नात अडचणी येत येत असतील तरी सुद्धा हे सहा महिने तुम्हाला लग्नाच्या येत राहतील, संधी येत राहणार आहे. त्याचप्रमाणे अर्धी कामं जी कुठली राहिली असतील ती कामं तुमची पूर्णत्वाला जाऊ शकतात. कामं प्लॅनिंग न करा म्हणजे कामं ही तुमची व्यवस्थित होतील. मन शांत ठेवा, मेडिटेशन करा, देवाचे काही तुम्हाला आवड असेल तर त्याचे जप मंत्र या गोष्टी ऐकण्याकडे कल द्या, म्हणजे डोकं शांत राहील आणि वाईट विचारांकडे वेळ विचार थोडेसे कमी होतील डोक्यातनं. त्याचप्रमाणे पैशासाठी योग्य आठवडा आहे, कामं राहतील, पैसा मिळत राहील, त्या गोष्टीची कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. जेवढं मन आतनं उदास होऊ शकतं पण त्याच्याकडे दुर्लक्ष करा. थोडंसं ब्रेसलेट ज्यांच्या हातात आहे त्यांचं मन सुद्धा उदास होणार नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. तुमचा एंजल नंबर आहे नऊ आणि चार. आणि काय करायचं आहे तुम्ही तर थोडासा रवा, थोडंसं पीठ हे आणि थोडीशी साखर हे पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पिंपळाला तांब्याभर पाणी घालून हे तिथल्या मुंग्यांना खायला घालायचं आहे. म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला या आठवड्यामध्ये भरभरून साथ देईल. पुढची रास आहे मकर रास. साडेसाती संपली का? सगळ्यांचे मेसेज येत आहेत, ताई साडेसाती संपली आहे, काय करायचं? तरी दिवस चांगले नाही. चांगले दिवस यायला अजून एक वर्ष बाकी आहे. काही लोकांची कर्म चांगली असतील त्या लोकांना चांगले दिवस यायला सुरुवात होईल, पण शक्यतो छाया याच्यावर अतिशय प्रेम करणारा आहे शनी महाराज, त्यामुळं पटकन साडेसाती संपल्या संपल्या चांगले दिवस येतील असं नाही. साडेसातीतच चांगले दिवस आले असले तर ते पुढं कंटिन्यू होतील, पण जर साडेसातीत तुम्हाला फार काही चांगलं मिळालं नसेल तर एक वर्षभर तुमचं अजून असं जाणार आहे. ह्याची मनाशी गाठ बांधा आणि त्या मानानं हनुमान चालीसा म्हणायला सोडू नका, शनी ब्रेसलेट वापरायला सोडू नका. काही गोष्टी ज्या आहेत त्या शनीच्या साडेसातीमध्ये तुम्ही करत होता तसेच करा. या सहा महिन्यामध्ये किंवा या आठवड्यापासून प्रमोशनच्या गोष्टी बोलायला सुरुवात करा. तुम्हाला काही अर्ज करायचे असतील, काही बढती मिळणार असेल, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. फक्त कुठल्याही व्यसनाच्या अधीन जाणार नाही आपण. हे बघा, थोडीशी पार्टी, थोडंसं मौज मस्तीचा आठवडा हा आहे, पण त्या ठिकाणी आपण कुणाच्या अधीन जाणार नाही, व्यसनाच्या अधीन जाणार नाही, या गोष्टीकडं थोडासा कल ठेवा. तर थोडासा डिस्टर्ब झाला, मला आठवत नाही मी एंजल नंबर सांगितला का नाही तुम्हाला. तर सात आणि दोन हा एंजल नंबर वापरू शकता. दान काय करायचं आहे तर तुम्हाला नेहमीसारखंच गाईला एखादी पोळी आणि गूळ या गोष्टी आठवडाभरात किंवा सोमवारी कधीही घालू शकता, म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला त्या कमी घडतील.
कुंभ रास पुढची रास आहे. लोक फोन करून डिस्टर्ब करतात आणि मग सगळं डिस्टर्ब होतं. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला संपूर्ण आठवडा हा कामामध्ये जाईल, मूड फ्रेश राहील. साडेसाती असून सुद्धा शेवटचे अडीच वर्ष ही मौज मजा करायचेच दिवस कुंभ राशीला मिळणार आहेत. त्यामुळं आठवडा छान जाईल, कामात जाईल. वेळ वाया घालवू नका, आळस फक्त करू नका. आता कमवायचे दिवस आहेत, आता गेलेले दिवस सगळे गेलेले आहेत. अडीच वर्ष हे चांदीच्या पायानं शनी महाराज तुमच्या राशीमध्ये आलेले आहेत, त्यामुळं त्यांना भरभरून साथ देणं, जे शनी महाराजांना आवडत नाही ते वागायचं नाही, खोटं बोलायचं नाही, निंदा नालस्ती करायची नाही, त्याचबरोबर आळस करायचा नाही, सूर्य उगवायच्या आधी उठायचं, दुपारच्या झोपा कमी काढायच्या. या जर आळसातनं तुम्ही वाचलात तर कुंभ राशीला चांदीच्या पायानं आलेले शनी महाराज हे भरभराट करूनच अडीच वर्षानं आपल्या राशीतनं जातील, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तेच या आठवड्यात सुद्धा लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे लिखाण, डायरी घ्या, लिखाणाला सुरुवात करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या जेवढ्या रेमेडी करता येतील तेवढ्या करा, कारण या अडीच वर्षात जे कमवता येईल ना तुम्हाला त्याच्यावर तुमची पुढची दहा वर्ष जाणार आहेत. त्यामुळं शनी महाराजांचे पाय धरून राहा, हनुमान चालीसा म्हणा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी करा. ब्रेसलेट शनीच्या हातामध्ये आहे का आपल्या बघा, आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आठ आणि एक हा तुमचा एंजल नंबर आहे. करायचं काय आहे तर मधाचा अभिषेक हा महादेवांच्या पिंडीवर करायचा आहे, म्हणजे शनी महाराज आणि मंगळ दोन्ही अजून प्रिय होतील तुम्हाला आणि चांगल्यात चांगल्या घटना तुमच्या आयुष्यामध्ये या आठवड्यात सुद्धा घडतील. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीला साडेसाती पीकवर आहे, साडेसाती यावर आहे त्यावर आहे, असं बरेच सारे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, पण असं काही नाही आहे. साडेसाती ही साडेसातीच आहे. ज्यांनी कर्म चांगली केली आहे त्यांना फळ चांगलं मिळणार आहे, ज्यांनी कर्म चांगली नाही केली त्यांना नाही कर्म मिळणार आहे, कारण कर्म हे फिरून येतं. ते तेवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा. साडेसातीमध्ये चांगले दिवस आहेत, पैसा पाणी भरपूर मिळेल. तब्येतीची मात्र काळजी तुम्हाला साडेसात वर्ष आहे, तुमची पण तुमच्या आईवडिलांची पण, त्यामुळे ही काळजी मात्र व्यवस्थितपणे घ्या आईवडिलांची आणि स्वतःच्या पण तब्येतीची. तर खूप धावपळ होईल, खूप कामामध्ये राहाल, पण पैसा पण तितकाच मिळेल. पैशाला कमतरता नाही साडेसातीमध्ये पडणारे. कष्ट करणाऱ्या कुणालाच पैशाची कमतरता पडत नाही, त्यामुळे पैसा भरपूर मिळेल, व्यापार चांगला चालेल, नोकरदार वर्गाला सुद्धा चांगला आहे. आणि आता जी काही नवीन कामं येतील ती घ्या, म्हणजे पुढं जाऊन तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर एंजल नंबर आहे तुमचा एक आणि दोन. हा एंजल नंबर आपल्याला सूर्यचंद्राचा एंजल नंबर आपल्याला वापरायचा आहे. आणि काय करायचं आहे तर पंचामृताचा अभिषेक हा महादेवाच्या पिंडीवर सोमवारी करायचा आहे. म्हणजे साडेसातीमध्ये जरी काही वाईट प्रभाव तब्येतीचे मूड स्विंगचे पडत असेल तर ते सुद्धा कमी होतील. तर चला, हे होतं बारा राशींचं राशी भविष्य. सुरुवातीला मी दाखवलेल्या प्रोडक्टचा विचार शांतीपूर्वक करा.
ऑफरमध्ये परत एवढाले प्रोडक्ट्स मिळणार नाहीत. आणि प्रोडक्ट्स जवळ, क्रिस्टल जवळ असतील त्याला कशाची भीती नाही. आपलं मन चांगलं असेल, क्रिस्टल असेल की रेकी असती, रेकी ही युनिव्हर्सची ऊर्जा आहे, त्यामुळं तीही तुमच्या अवतीभोवती राहतील, आपलं जीवन सुखकर होतं. म्हणून क्रिस्टलवर प्रेम करा, एवढंच मी सांगेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.